सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आजचा अनुभव अमृता रामदास धसाळ या ताईंचा आहे. या ताई वाशिम जिल्ह्यातील रहिवासी आहे. स्वामींनी या ताईंना खूप सुंदर असा अनुभव दिला आहे. या अनुभवातून आपल्याला कळेल की आपल्यावरती कुठलंही संकट येऊ, काही हो, पण स्वामी कशा प्रकारे हिंमत देतात आणि त्या संकटासोबत लढण्याची ताकद कशी देतात या अनुभवातून आपल्याला आज कळणार आहे. त्यामुळे हा अनुभव शेवटपर्यंत नक्की बघा आणि ज्यांना कुणाला आपले अनुभव शेअर करायचे असतील त्यांनी या नंबरवरती शेअर करावे आणि जे कोणी नवीन सदस्य असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, कारण स्वामींचे असेच रोज नवीन नवीन अनुभव आपल्या चॅनलवरती रोज येत असतात. ताईंच्या शब्दात अनुभवाला सुरुवात करते. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी त्रिवार वंदन. स्वामी आई खरंच खूप दयाळू आहे. स्वामींमुळे मी आज तरली गेली आहे, नाहीतर मी खरंच आत्महत्या करणार होती. काय झालं होतं ना की माझे शिक्षण एका छान कॉलेजला झाले आणि त्यावेळेस एक मुलगा मला खूप त्रास देत होता. तो मला प्रपोज करत होता, पण मी त्याला नाही म्हटली होती. पण मला तो खूप त्रास द्यायचा. त्यामुळे मी घरच्यांना सांगितलं. घरच्यांना सांगितल्यानंतर माझे भाऊ, वडील यांनी त्या मुलाला खूप मारले आणि त्यानंतर त्याने मला त्रास दिला नाही. त्यानंतर काय झालं ना की असेच माझे कॉलेज संपले, सर्व काही व्यवस्थित चालू होतं. आता घरच्यांनी लग्नाची तयारी सुरू केली. माझ्यासाठी वेगवेगळे स्थळ येत होते आणि वडील नोकरीवाला छान मुलगा माझ्यासाठी शोधत होते. मीही लग्न करण्यासाठी तयार होती. याच वेळेस काय झालं की एक स्थळ खूप छान आलं आणि या स्थळामध्ये आम्हाला जे पाहिजे होतं ते सर्व काही होतं आणि आमच्या घरात तशी स्वामींची सेवा माझी आई खूप करते. मी थोडीफार करायची, फार नाही तर मी फक्त सकाळ संध्याकाळ दिवा वगैरे लावणे आणि जमेल तसं महाराजांचं नामस्मरण करणे एवढीच सेवा मी करत होती. आणि हे स्थळ आलं ते फक्त माझ्या आईच्या यांनी आलं होतं. तिने खूप प्रयत्न माझ्या लग्नासाठी केले होते. हे स्थळ खूप मुश्किलीने आलं, सर्व काही जुळून आलं. सर्वजण खूप आनंदित होते. वडिलांनी खूप मोठ्या लग्नासारखा आमचा साखरपुडा देखील केला. खूप मोठा लग्न जसं असतं तसंच आम्ही आमची एंगेजमेंट झाली. एंगेजमेंट झाल्यानंतर लग्नाची तारीख तीन महिन्यांनी धरण्यात आली आणि आमचे फोन कॉल सुरू झाले. आम्ही फोनवर रोज बोलू लागलो. असेच दिवस गेले आणि हळदीचा दिवस उगला. हळदही लागली. सर्वजण आले. सर्वकडे प्रसन्नाचे वातावरण होते. पण काय माहीत की दुःखाचं वादळ पुढे येणार होतं. मी रात्री खूप खुश होते. त्यानंतर सकाळ झाली. सकाळ झाल्यानंतर माझा मेकअप चालू होता. मी सर्व काही साज वगैरे घातले होते. नवरदेवही तयार होत होता. फोटोची वेळ झाली. त्याच वेळेस काय झालं, जो मुलगा मला कॉलेजमध्ये त्रास देत होता तो मुलगा माझ्या मिस्टरांना म्हणजे होणारा जो नवरा होता त्याच्याकडे गेला आणि त्याला भलते सलते काही पण सांगितले. त्याला एका बाजूला घेऊन त्याने काही काही सांगितले आणि ह्या मुलीसोबत मी राहिलो आहे, हिच्यासोबत मी सर्व काही केलं आहे असं त्याने त्यांना सांगितलं. ही माझी आहे, तू हिच्यासोबत लग्न करू नको असं सांगितल्यानंतर जो माझा होणारा नवरा होता तो दचकला आणि तो लगेच मला या मुलीसोबत लग्न करायचं नाही असे बोलू लागला. सर्वजण खूप घाबरले. काय झालं कुणाला काही कळेना. त्याने त्याच्या आईवडिलांना सर्वांना सांगितलं. सर्वजण त्याला समजावत होते, पण तो कुणाचं ऐकायला तयार नव्हते. मी त्याच्या पाया पडत होती की माझं असं काहीच नाही. मी त्याला खरं सर्व काही सांगितलं, पण त्याचा माझ्यावरती विश्वास नसून त्या परख्या व्यक्तीवरती त्याने विश्वास ठेवला होता आणि तो अचानक तेथून निघून गेला. निघून गेल्यानंतर पाहुणे येत होते. मला काय करावे काही सुचेना. वडील बेशुद्ध पडले. त्यांना हॉस्पिटलमध्ये घेण्यात नेण्यात आले. मी ढसढस रडत होती. आई रडत होती. सर्व विस्कळीत होत होतं. काय करावं काही कळेना. आई महाराजांपुढे धावा करत होती. स्वामी, हे काय झालं? तुम्ही असताना माझ्या लेकराला असा डाग का लावला? स्वामी, हे थांबवा, हे करू नका.
अशी वेळ मा आमच्यावरती येऊ नका. आम्हाला समाजामध्ये तोंड काढण्याला जागा राहणार नाही. माझ्या मिस्टरांचं गावामध्ये खूप नाव आहे. स्वामी, असं करू नका. आई खूप रडत होती. वडील तर बेशुद्धच होते. मला तर काय करावे काही कळेना. मला आत्महत्या करू वाटत होती, कारण आता माझं सर्व आयुष्य बरबाद झालं असं वाटत होतं. डायरेक्ट माझ्यावरती दुःखाचा डोंगरच कोसळला होता. मग काय झालं, वडील आले, ते लग्न तेथेच मोडले. सर्वजण घरी गेले, ते सर्व तसंच राहिलं. मी एका रूममध्ये स्वतःला बंद करून घेतलं. मी बाहेर येत नव्हती, काहीच करत नव्हती. घरचे खूप घाबरले की काय होईल हिला म्हणून. वडील धीर देत होते, बाळा आपण दुसरं बघू, नको टेन्शन घेऊ बाळा, असं नको करूस, तू यातून बाहेर निघ. वडील मला समजावत होते, पण माझी ती परिस्थितीच नव्हती की मी त्याच्यातून बाहेर येऊ शकेल. मी आता कुणालाही माझं तोंड दाखवू शकत नव्हते, कारण माझी खूप सारी बदनामी त्याने केली होती. मला मी त्याला कॉल करण्याचाही प्रयत्न केला, वडिलांनी भावांनी त्याला शोधण्याचाही प्रयत्न केला, पण तो कुठे सापडलाच नाही. तो हे करून खूप लांब निघून गेला असं वाटलं, पण त्याने माझं पूर्ण आयुष्य बरबाद केलं. त्यानंतर आई स्वामींची सेवा करतच होती. हळूहळू दिवस पुढे गेले. दिवस जसे पुढे गेले तसा थोडा थोडा विसर पडू लागला. त्यावेळेस आईने घरामध्ये गुरुचरित्र पारायण चालू केले. माझ्यासाठी दुसरं स्थळ योग्य असेल. स्वामींना विनंती केली की स्वामी, तिच्यासाठी कदाचित तो मुलगा व्यवस्थित नसेल. बरं झालं लग्नाच्या अगोदरच हे झालं. लग्न झाल्यानंतर त्याने जर हे त्याला तिला सोडून दिलं असतं तर आणखी अवघड झालं असतं. तुम्हाला पुढचं माहीत होतं, त्यामुळेच तुम्ही कदाचित असं केलं असेल. आई स्वामींना अशी बोलत होती. आता स्वामी, तिच्यासाठी जो योग्य मुलगा आहे, जो तिला सांभाळून घेईल, तिच्या सर्व तिच्यावरती विश्वास ठेवील असा मुलगा आमच्यासाठी आता तुम्हीच आणायचा आहे. आम्ही कुठेही बघणार नाही. मी त्यासाठी हे गुरुचरित्र पारायण करत आहे. आई आईचे गुरुचरित्र पारायण सुरू झाले. त्याच वेळेस आईने मला सांगितले, तू देखील यातून बाहेर निघण्यासाठी स्वामींची सेवा सुरू कर. त्यावेळेस मी तारक मंत्र म्हणायची आणि नामस्मरण करायची. तारक मंत्र म्हटल्यानंतर थोडासा धीर यायचा, काहीतरी चांगलं होईल. मरणाचे विचार यायचे, पण आईवडिलांच्या तोंडाकडं बघून मी शांत बसायची. त्याच वेळेस आईचं गुरुचरित्र पारायणाची समाप्ती होती. समाप्ती देखील छान झाली. त्यानंतर गुरुवारच होता. पुढच्याच गुरुवारी एक खूप छान असं स्थळ आलं. आमची तर हिंमतच नव्हती की करावं, पण ते त्यांचा खूप आग्रह होता. आम्हाला तुमच्यावरती आणि तुमच्या मुलीवरती पूर्ण विश्वास आहे. त्यांना सर्व काही हकीकत अगोदरच सांगितली. त्यावेळेस काय झालं ना की तो मुलगा माझ्याशी बोलला. मीही त्याला सर्व काही माझ्या जीवनातलं सांगितलं. त्याने माझ्यावरती विश्वास ठेवला आणि घाबरू नको म्हणे, मी तुझ्यावरती माझा विश्वास आहे आणि मला तुझ्यासोबतच लग्न करायचं आहे. आणि विशेष म्हणजे तो सेवेकरी होता. त्याच्या घरचे सगळे स्वामी सेवेकरी होते. ही बातमी जेव्हा आईला कळली की हे सेवेकरी आहे, हा मुलगा देखील स्वामींची सेवा करतो, त्यावेळेस आई लगेच डोळे बंद करून म्हटली की याच मुलासोबत लग्न करायचं, कारण माझ्या स्वामींनीच त्याला पाठवलं आहे, अशी आई म्हटली. त्यानंतर आमच्या पत्रिका देखील बघण्यात आल्या. पत्रिका बघितल्यानंतर आमचे गुण देखील जुळले आणि शॉर्टकट पद्धतीने मी ठरवलं की लग्न करायचं. मी त्याला सांगितलं की मला मोठं लग्न करायचं नाही, जेवढ्या लवकर होईल तेवढ्या लवकर मला शॉर्टकट पद्धतीने लग्न करायचं. मग आमचं एका मंदिरामध्ये लग्न करून देण्यात आलं आणि वडिलांची जी हौसमौसेची इच्छा होती, मी वडिलांना सांगितलं की ते पैसे अक्कलकोट येथे अन्नदानासाठी तुम्ही जमा करा, असे सांगितल्यानंतर वडीलही तयार झाले आणि वडिलांनी तेथे अन्नदानासाठी पैसे देखील दिले. त्यानंतर माझे मी घरी खूप सुखी राहू लागले. आता मी स्वामींची खूप सेवा घरात करते, कारण घरामध्ये सर्वत्र स्वामीमय वातावरण आहे. सासू सासरे आणि माझे मिस्टर, मी, असं आमचं छोटंसं कुटुंब आहे. नंदेचे लग्न झाले आहे आणि आम्ही सर्वजण स्वामी आहे. आमच्या घरात स्वामींची चार वाजताच आरती पूजा माझे मिस्टर करतात. त्यानंतर मी महा आपली सेवा करते. आमच्या आई पण सेवा करतात आणि दादा पण सेवा करतात. त्यामुळे घरात प्रसन्न वातावरण असतं आणि खूप सर्वजण आनंदी हसत खेळत जगतात. खरंच बरं झालं. कधी वाटतं की त्या मुलासोबत माझं लग्न झालं नाही. त्या मुलासोबत जर लग्न झालं असतं तर माझी माझ्याकडनं स्वामी सेवा झाली नसती. स्वामींना माझ्याकडनं स्वामी सेवा करून घ्यायची होती, त्यामुळेच स्वामींनी केलं. आपल्याला आत्ताचं कळतं, पण पुढे काय होणार आहे हे कळत नाही. आपण त्यावेळेस दुःखात असतो तेव्हा स्वामींना खूप बोलतो, पण स्वामी आपल्यासाठी जे योग्य आहे, आपल्याला जे चांगलं आहे ते स्वामी आपल्यासाठी देत असतात. दुःख जरी दिलं त्यानंतर त्याच्या पाठोमाग सुखही स्वामी देतात. हे माझा असा अनुभव आहे. माझ मला आला असा छोटासा स्वामींचा हा अनुभव होता. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर असा अनुभव या ताईंना स्वामींनी दिला. खरंच स्वामी नशिबाचे फासे बदलतात. फक्त स्वामींवरती दृढ विश्वास असणं खूप गरजेचं आहे. किती मोठा दुःखाचा डोंगर या ताईंवरती कोसळला होता, त्यांच्या घरती कोसळला होता, पण खरंच त्यांच्यासोबत स्वामी होते, त्यामुळंच ते या दुःखातून बाहेर निघले. ही खूप मोठी शक्ती अदृश्य रूपाने आपल्यासोबत असते, त्यामुळेच आपण कुठल्याही दुःखाला सामोरे जातो. ही जर शक्ती नसेल तर ते लोक आत्महत्या नक्की करतात. खरंच स्वामींची सेवा केल्याने खूप काही मिळतं असं नाही, पण एक आधार, एक धीर नक्की मिळतो. ऐकलं ना, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, तरी मनाला खूप शांती आणि समाधान मिळत असतं. त्यामुळे महाराजांची प्रत्येकाने सेवा करावी आणि मेवा मिळवावा. आज नाही भेटलं तर उद्या नक्की मिळेल. स्वामींवरती दृढ विश्वास ठेवावा. चला तर मग तुम्हाला आजचा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशाच सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.